मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2026 हे इंग्रजी वर्ष मीन राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारे ग्रहांची शुभ अशुभ फलं घेऊन आलेलं आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्यदायी, यशदायी, भरभराटीचं, उत्कर्षाचं आणि नवी ऊर्जा घेऊन येणारं असो अशी माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्याचं मासिक राशी भविष्य आपल्या प्रेक्षकांसाठी देत असतो, परंतु प्रत्येक ज्योतिषप्रेमी, ज्योतिष पाहणाऱ्यांची इच्छा असते की वार्षिक राशी भविष्य हे आपल्याला जर ऐकायला मिळालं तर आपल्याला दिशा कळते, मार्ग कळत असतो. तो म्हणजे कशा प्रकारे कळतं, तर काही ग्रह हे लवकर म्हणजेच कसे की कमी वेळेमध्ये राशीचं भ्रमण परिपूर्ण करतात आणि काही ग्रह मंद पद्धतीनं एकाच राशीमध्ये जास्त काळ पडून राहतात. मग हे या वर्षामध्ये नेमकं कधी घडणार आहे आणि याचे परिणाम मला काय होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रामुख्यानं शनी, गुरु, राहू, केतू हे ग्रह एका राशीमध्ये जास्त काळ व्यतीत करतात, त्यामुळे यांचा जो फलादेश आहे तो मानवी जीवनासाठी उपयोगाचा ठरतो. यावर्षी 1 जून 2026 या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 31 ऑक्टोबर 2026 या दिवशी गुरुग्रह सिंह राशीमध्ये राशी प्रवेश करून येतोय. शनी ग्रह संपूर्ण वर्ष मीन राशीमध्ये वास्तव्य करणार आहे. 25 नोव्हेंबर 2026 या दिवशी राहू ग्रह मकर राशीमध्ये वक्री होऊन आलेला आहे, म्हणजेच पुढे जाऊन मागे येणं, राहिलेलं कार्य त्यानं परिपूर्ण करणं. 25 नोव्हेंबर 2026 या दिवशी केतू ग्रह कर्क राशीमध्ये येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, ज्याला आपण पहिलं घर असं म्हणत असतो, स्वभाव. या वर्षामध्ये माणसाच्या स्वभावात काही बदल होणार आहे का मीन राशीच्या जातकांच्या? तर नक्कीच. शनी महाराज आहे, लग्नी विराजमान आहे, शांत आहे, एकाग्र आहे. योग्य संधीची, वेळेची तुम्ही वाट पाहत आहात आणि मिळालेल्या संधीचं सोनं करणार आहात मीन राशीचे लोक. काय विचारावं तुमचं नियोजन, काय विचारावी तुमची टापटीपता. तरुण असूनही वृद्धत्वाचे जे विचार असतात, विचाराची जी क्षमता असते ती तुमच्यात अनुभवायला मिळणार आहे.
द्वितीय स्थान, याला धनस्थान, कुटुंबवाणीचं स्थान म्हणतात. या वर्षामध्ये कुटुंबाची गती, कुटुंबाची प्रगती कशी असणार आहे, कुटुंबाला बरोबर घेऊन चालण्याची जबाबदारी तुमच्यावरती आलेली आहे. चतुर्थ ते गुरु महाराज, पहिले 6 महिने परिवारामध्ये आनंदाचं, चैतन्याचं, उत्कर्षाचं वातावरण पाहायला मिळेल. त्यानंतर प्रेमच असणार आहे. परंतु आर्थिक जमा बेरीज जो खर्च आहे, पहिल्या 6 महिन्यातच तुम्हाला संपूर्ण वर्षाचं नियोजन करावं लागेल, हे विसरून चालता कामा नये. पराक्रमाच्या दृष्टीने गुरुजी नवीन व्यापार, उद्योग, व्यवसाय, धंदा सुरू करावा का? तर नक्की करावा. तो प्रगती देणारा, उत्कर्ष देणारा आणि तुम्हाला पुढे घेऊन जाणारा असणार आहे. कर्तव्यामध्ये कुचार नको आहे, कर्तव्यामध्ये अडचणी नको आहे, कर्तव्यामध्ये तुम्हाला पाठीमागे वळून बघायचं नाहीये, मग पुढे जायचंय आपल्याला. मग कसं जावं लागणार आहे? ध्येय, आपली इच्छाशक्ती, उद्दिष्ट हे एक असावं, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. चतुर्थ गुरुजी सुखाच्या दृष्टीनं विचार केला असता या वर्षामध्ये माझ्या जीवनात वाहन योग, वास्तू योग, शेती जमीन योग आहे का? तर या चतुर्थ स्थानामध्ये लग्नेश गुरु महाराज आलेले आहे. वास्तुयोग आहे, वाहन योग आहे, शेती जमीन योग आहे. प्रगतीच्या दृष्टीच्या पाऊल खुणा अगदी स्पष्ट दिसत आहे. मागे वळून पाहायची गरज नाहीये तुम्हाला, आता पुढे जायचं आहे. या वर्षामध्ये ज्याप्रमाणे एखादा परीस भेटावा, लोखंडालाही त्यानं सोनं करावं, असं गुरु महाराजांनी सुखस्थानात यायचं ठरवलं. सगळे सुख द्यायचे ठरवलेले आहेत तुम्हाला. पंचमस्थान गुरुजी विवाहाला बराच कालखंड लोटलाय, संतती नाही प्राप्त होईल का या वर्षामध्ये? हो, चांगलं मार्गदर्शन, चांगले डॉक्टर मिळणं, चांगले आध्यात्मिक गुरु मिळणं आणि तुम्ही केलेल्या सेवा साधना, भगवंतावरती ठेवलेली निष्ठा तुमची ही फलप्राप्ती करून देणारी ठरणार आहे. विद्याभ्यासात प्रगती, स्पर्धा परीक्षेमध्ये यश, याच बरोबर परदेशात गमनासाठी जायचं असेल, शालेय शिक्षणासाठी जायचं असेल तर ते परिपूर्ण होण्याचा योग आहे. गुरुजी अभ्यासात अडथळे येत होते, शिक्षणात अडथळे येत होते, परिपूर्ण होतील का? हो, होणार आहे या वर्षामध्ये. या वर्षामध्ये रंग तुमचा बदललेला जाणवेल, प्रेमाची सुरुवात होईल, प्रेमाचे उत्कर्ष, आवडत्या व्यक्तीला प्रेम व्यक्त कराल, अशी ही मिळालेली सुवर्ण संधी आहे.
षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या वर्षामध्ये गुरुजी काही रोग वगैरे व्याधी पीडा जास्त जाणवेल आम्हाला? तर मेध अति खाऊ नका, लठ्ठपणाचा त्रास, बऱ्याच जातकांना हृदयाच्या संदर्भातले विकार जाणवू शकतात. चांगल्या डॉक्टरांचा सल्ला असेल तर चिंता करायचं काम नाही. व्यायाम केला पाहिजे, योगासनं केले पाहिजे, फिरायला गेलो पाहिजे, चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. नोकरीत बदल, मोठ्या पदावरती आरूढ होणं, पगारामध्ये वाढ, हाताखालील लोकांकडनं चांगलं सहकार्य, मदत या गोष्टी तुम्हाला मिळतात. सप्तमाचा विचार, गुरुजी विवाहाचे योग मीन राशीच्या जातकांना आहेत का? हो आहे. विवाहाच्या दृष्टीनं येणाऱ्या दीपावलीमध्ये विवाह होण्याचे योग मीन राशीच्या जातकांचे आहे. पार्टनरशिपच्या दृष्टीनं तुमच्या पत्रिकेमध्ये 1 जूनच्या नंतरचा कालखंड अतिशय लाभदायक योगपूर्ण असणार आहे. आवडती व्यक्ती भेटायला येणं, आवडत्या व्यक्तीबरोबर विवाह निश्चित होणं, आवडत्या व्यक्तीबरोबर व्यवसायाला सुरुवात करणं यांसारख्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील. अष्टम स्थानाच्या दृष्टीनं जर विचार केला, अचानक काही धनप्राप्तीचा योग आहे का गुरुजी? तर हो, कष्टाची जोड जर दिली तर ती गोष्ट सुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळेल. मग शेअर मार्केट असेल, लॉटरीचं तिकीट असेल, यामध्ये जरी गुंतवणूक केली अभ्यासू माणसाच्या विचारानं तर तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकते. कोर्टाचे केसेसचे काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये सध्या चालू असेल, काही तारखा पडत असतील, त्यामध्ये खूप चक्कर मारावा लागत असेल तर 2026 मध्ये यामध्ये निकाली निघेल आणि तो निकाल तुमच्या बाजूने लागणार आहे. भाग्याच्या दृष्टीनं विचार करता भाग्यामध्ये आतापर्यंत जे जे म्हणून काही अडथळे येत होते ते अडथळे समूळ दूर होत आहे. चतुर्थातला गुरु आहे, चौथा, आठवा, बारावा गुरु अशुभ असतो, परंतु चतुर्थात आल्यावर भगवंताच्या गुरूंच्या कृपेनं तो माणसाला स्थिर करतो, सगळे सुख प्रदान करत असतो. दशमस्थान या स्थानाला कर्मस्थान म्हटलंय. मग कर्माची सापेक्षता किती आहे, कर्माची व्यापकता किती आहे याचा विचार केला तर गुरु महाराज सप्तमच त्यांची जी दृष्टी आहे ही दशमात्न सप्तम दृष्टी चतुर्थावरती ते टाकत आहे.
पहिले 6 महिने कामात जरी ही अडचणी आल्या, लेट का होईना ते काम ते पूर्ण करतील, तुम्हाला इच्छित स्थळावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही, अशी गुरु महाराजांची कृपा असणार आहे. वरिष्ठांचा आशीर्वाद, राजकीय लोकांना यश, व्यापाराची संधी, सरकारी गव्हर्नमेंटच्या कामात अडकलेल्या फाईल्स मोकळ्या होणं, स्पर्धा परीक्षांचे निकाल बाकी असणं येण्याचे हे सगळे तुमचे कार्य या वर्षामध्ये परिपूर्ण होत आहे. लाभाच्या दृष्टीनं विचार केला, शनी महाराज आहे या राशीचे मालक, मकर राशीचे, स्वतः लग्नी जाऊन बसले आहे, स्वतःचाच व्यवसाय आहे ना, मग स्वतःला ते प्रगती देणार आहे. कष्ट करताना बघताय ना, यश तुम्हाला देणार आहे. फक्त देर हरी पलंगावरी नको, काम करतोय, मार्ग मिळतोय, यश दाखवतोय, तर पुढे चला, हे शनी महाराजांनी या वर्षामध्ये सांगितलंय. जुने राहिलेले काम पूर्ण करा, राहिलेल्या कामांना गती द्या, अर्धवट सोडलेले काम हे पहिले हातात घ्या, परिपूर्ण करा. व्ययाच्या दृष्टीने विचार करता काही खर्चाचे प्रसंग ओढावणार आहेत का गुरुजी? तर हो. एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा, कमी कष्टात कोणी जास्त पैशाचा आमिष देत असेल तर ते पैसे आपल्याला नको, कष्टाचे पैसे खरे. गोड बोलून आपली फसवणूक होऊ शकते. म्हणून सगळ्या मीन राशीच्या जातकांना सांगणं आहे, नववर्ष आहे, नवा संकल्प करा, जुन्या गोष्टी त्यागून द्या. गेलेली वेळ, गेलेलं वर्ष परत येत नाही. नवीन वर्ष आहे, नवा संकल्प आहे, नवे स्वप्न यांना भरारी घ्या. व्यसनांपासून दूर राहा, नवीन वाट शोधा, नवीन मार्ग शोधा, यश तुमच्या जवळ येईल. पुनश्च एकदा नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पुनश्च भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व प्रेक्षक.